यमगर्णी कोडणीमार्गे वाहतूक धोकादायक, अपघाताचा धोका वाढला, वाहने निपाणी मार्गे वळविण्याची मागणी. राष्ट्रीय महामार्गाच्या सहापदरीकरणाचे काम गतीने सुरू झालेले आहे. चौपदरीकरण कामामुळे वाहतुकीसाठी पर्यायी मार्गांचा वापर वाढला आहे. जीपीएस, गुगल मॅप यंत्रणेवर गोवा, सावंतवाडी, आजरा, कोल्हापूर, पुणे या मार्गासाठी राष्ट्रीय महामार्ग चार वाया कोडणी, यमगर्णी हा मार्ग कमी अंतराचा म्हणून दिशा दर्शविली जाते. त्यामुळे गायकवाडी येथील पेट्रोल पंपासून वाहने थेट कोडणीमार्गे यमगर्णीत येऊन ती राष्ट्रीय महामार्गाला मिळत आहेत. हा कमी अंतराचा रस्ता असल्यामुळे दररोज गोवा, पुणे, मुंबई, कोल्हापूर, साताऱ्यासह विविध ठिकाणी जाणारी वाहने या मार्गाचाच वापर करत आहेत. ही वाहने सुसाट वेगाने असल्यामुळे नागरिकांसह विद्यार्थ्यांना धोका वाढला आहे. सध्या शाळा, महाविद्यालये सुरू झालेली असून विद्यार्थ्यांची ये जा सुरू झालेली आहे. वाहनांचा वेग जास्त असल्यामुळे अपघाताची शक्यता वर्तविली जात आहे. त्यामुळे ही वाहने थेट निपाणी मार्गे वळविण्याची मागणी येथील नागरिकांतून होत आहे. प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन गायकवाडीजवळ निपाणीला जाणारा दिशादर्शक फलक लावण्याची मागणी जोर धरत आहे. ही वाहने सरळ निपाणीत गेल्यास ती महामार्गाला मिळू शकतात. ही वाहतूक थेट गावातून वळविली जात आहे. परिणामी गावकऱ्यांना भरधाव वाहनांचा धोका निर्माण झाला आहे. या मार्गावरून दुचाकीसह लहान, मोठ्या व अवजड वाहनांची वर्दळ सध्या वाढलेली आहे. वाहनांची ये जा सुरू झाल्याने सकाळी व सायंकाळी फिरायला जाणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांनाही धोका आहे. त्यामुळे त्यांनी फिरायला जाणे बंद केले आहे. रस्त्याची रुंदी कमी असून वाहनांचा वेग जास्त आहे. त्यामुळे अपघाताची शक्यता वर्तविली जात आहे.